नमस्कार यूट्यूब फॅमिली, कसे तुम्ही सर्वजण? मस्त मजेत असणार आणि असावंच. तर आज घरी बसलो होतो आम्ही. आई आमच्या गवतावरून आल्या म्हणल्या मधमाशीचा पोळा आहे म्हणल्यावर आम्ही मध काढण्यासाठी आलो.
किती मोठं हाय.
लोकाच्या जुंधळ्यातून चाललो आहे, बघू शकता तुम्ही. बघा इथं ह्यांनी गेलं पुढं, मला तर खूप भीती वाटत होती, मी तर काही गेली नाही पुढं, तरी बी ह्यांना हातात धरला होता मला दावा.
पोळा हो. हा होय.
तर ह्यांनी मला म्हणले थांब दावतो जरा. मग थोडं आम्ही पुढं गेलो, आईने दाखवलं.
सशानं बे मग जाळं लावावं लागतं तिथं.
पहिलं तर आम्हाला वाटलं मोठ्या झाडाला आहे, पण नाही, आईने दाखवलं तर छोटंच झाड होतं, पण होतं. मग आम्ही पुढे जाऊन बघितलं, तुम्हाला पण दाखवतो मित्रांनो, थांबा. आमच्या ह्याने तर खूप घाबरतात.
कुठं आहे?
मधमाशी चावली, एकदा चावली होती त्यांना बी, तोंड सुजलं होतं म्हणून त्यांनी खूप भीत त्यांना.
मी जाते पण कुठे धावून तुला. थांबा,
बघू शकता तुम्ही, बघा इथं आहे, दिसली का तुम्हाला मित्रांनो? दिसली असेल बघा.
मी जाते. हा,
मी तर जाते बाबा लांब पोहून म्हणले ह्यांना, मी आली पुढे निघून.
मी जाते.
तिथं बसले त्यांनी काढलेली. लोकाच्या धुंदळ्यातनं आम्ही चाललो पळत. आमचा आरू काकाला व्हिडिओ काढू दे नाही त्यांना. बाबा तिथं ह्यांनी दोघं जण आहेत, मी तर खूप लांब येऊन उभा राहिली. त्यांनी काडीची पेटी आणि आपलं काय म्हणतात त्याला, धूर करायचं असतं ना, म्हणजे ती मधमाशी उडून जाते. तुम्ही बघा तुमचं करायचं चालू आहे. ह्यांनी का तेव्हा जाळं होतं, ह्यांनी पण भ्यायला लागलेत. मी तर लांबनच ह्यांना बघून मला तर खूप भीती वाटली. मग शेवटी आम्ही फायनली घरी मध काढून आणलं आहे, मधाचा पोळा.
ठेवा की आत.
बघा कशी खाते ती लेकरं सगळे.
गोड आहे का? ए तू खा.
थोडंसं कडू लागतंय म्हणतात, तरी खाल्लं सर्वांनी थोडं थोडं थोडं.
गोड आहे का?
बघा आरू तर आमचा खूप मागत होता, एकदा दोनदा खाल्लं परत नको म्हणला ती तर.
हे अरे आमचा अरे तुझं काय, त्याला बी खायचंय.
काय काय कसं खेळायला लागलं भावासोबत. यो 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 रडवलं भावानं. आपल्या व्हिडिओचा इथं शेवट झाला. सर्वांना व्हिडिओ आवडला असेल तर लाईक कमेंट करा आणि सर्वांना शेअर करा. बाय सर्वांना, भेटू पुढे नेक्स्ट व्हिडिओमध्ये.